नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आर्त नावाची एक हृदयस्पर्शी कथा पाहणार आहोत. चला तर ऐकूयात आर्त. शाळेची घंटा वाजली, टन टन टन. तशी सर्व मुले आपापल्या वर्गात बसली. नामू देखील त्याच्या बाकावर जाऊन बसला. रोज गोड मंजूळ वाटणारी शाळेची घंटा नामूला आज खूपच कर्कश वाटली. तो थरथरतच त्याच्या बाकावर बसला. तेवढ्यात डोक्यावर काळी टोपी घातलेले, अंगात काळा कोट घातलेले पिळदार मिशांचे कुलकर्णी गुरुजी वर्गात आले. तसा सर्व वर्ग गपगार झाला. चला वह्या पुस्तके काढा, गुरुजींनी दरडावले. नामूची थरथर आणखीच वाढली. त्याला दरदरून घाम सुटला. गुरुजी बाकांमधून फिरू लागले. वेगाने जाणाऱ्या गाडीसमोर अचानक एखादे जनावर आल्यावर गाडीवाला जसा कचकन ब्रेक दाबतो तसेच कुलकर्णी गुरुजी नामूजवळ थांबले. नामूची तर भीतीने गाळणच उडाली. नाम्या, आज पण तू वह्या पुस्तके आणली नाहीस. तुला आज वर्गात बसता येणार नाही. चल निघ बाहेर, गुरुजी म्हणाले. थरथरत्या ओठांनी नामू म्हणाला, गुरुजी मला शिकायचंय हो, मला शिकायचंय. वह्या पुस्तके आण, मग शिक, चल निघ बाहेर, गुरुजी ओरडले. नामू तर रडकुंडीलाच आला. पण गुरुजींनी नामूच्या हाताला धरून उठवले व त्याला वर्गाच्या बाहेर काढून दिले. नामूचे डोळे पाणावले होते. त्याला सर्व अस्पष्ट दिसत होते. वह्या पुस्तके कशी आणायची हाच प्रश्न त्याच्या मनात घोळत होता. मागच्याच वर्षी आजारपणामुळे त्याचे वडील वारले होते. घरी अठरा विश्व दारिद्र्य, चार लहान भावंडे. आई लोकांकडे धुनीभांडी करून कसे बसे चार पैसे कमवत होती. इथे हाताची आणि तोंडाचीच चार चार दिवस गाठ होत नसे तर वह्या पुस्तके आणायला पैसे कुठून आणणार? मात्र नामूची शिकण्याची जिद्द पक्की होती. त्याची पावले जड झाली होती. नदीकिनारी जाऊन एका झाडाखाली तो बसून राहिला. तेवढ्यात एक माणूस डोक्यावर भारा घेऊन तिथून जात होता. नामूने त्याला विचारले, हे काय आहे? तो माणूस म्हणाला, अरे मुला, या कडुलिंबाच्या काड्या आहेत. मी रोज शहरात जाऊन या विकतो, मला त्याचे पैसे मिळतात. हे ऐकल्यावर नामूच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्यानेही कडुलिंबाच्या काड्या विकून पैसे मिळवायचे ठरवले. तो धावतच आपल्या झोपडीत गेला. तिथे ठेवलेला विळा उचलून तो पुन्हा नदीकडे धावला. नदीकाठी एका मोठ्या खडकाजवळ कडुलिंबाचे मोठे झाड होते. नामू विळा घेऊन सरसर झाडावर चढला. झाडाच्या शेंड्यापर्यंत गेला. एका हाताने फांदी पकडून दुसऱ्या हाताने तो सपसप काड्या कापत होता. संध्याकाळची वेळ होती. सूर्याचा लाल भडक गोळा मावळत होता. लोक शेतात काम करून आपापल्या घरी चालले होते. अंधार होईल म्हणून नामू झपझप हात चालवत होता.
पण दिवसभर पोटात काही नसल्याने त्याला भोवळ येत होती. तेवढ्यात त्याची झाडावरची पकड सुटली. नामू कोसळला. फांद्यावर आदळत तो मोठ्या खडकावर धपकन आदळला. रक्ताची चिळकांडी उडाली. आई ग! नामू कळवळला. तो आवाज ऐकून लोक त्याच्याकडे धावले. त्याला मांडीवर घेतले, त्याला पाणी पाजू लागले. पण आता त्याचा काही उपयोग नव्हता. आई आई म्हणत नामूने प्राण सोडला. त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हळूहळू दिवस जाऊ लागले. सगळ्यांना नामूचा विसर पडला. मात्र आजही सायंकाळी नदीकाठी त्या झाडाखाली आवाज घुमतो, गुरुजी मला शिकायचंय हो, गुरुजी मला शिकायचंय. सदर गोष्टीच्या लेखकाचे नाव मला उपलब्ध होऊ शकले नाही. मात्र ज्यांनी कोणी ही गोष्ट लिहिली आहे त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.